हिला काय वाटतं प्रत्येक गोष्ट हिला सांगावी आणि सांगितल्यावर बरी चांगल्यावानी ही करती. हा आडपाया जवा तवा आडपाया घालती. आणि कधी बी आम्ही कुठं बी चाललो तरी आता हिला सांगणारच नाही. अहो, कोण ही का सासू लागून गेली का आमची सांगायला? हा ही काय सांगते का चावी कुठं ठेवली कुठं ठेवली म्हणून विचारलं तेव्हा सांगितली का हिला चावी? नाही. आता डुप्लिकेट चावी बनवून आणली ती सुद्धा हिसकावून घ्यायला बघती. हा घेतली गाडी, आलो आम्ही डिगंचीत, तिथं डिगंचीत लावली बुलेट आम्ही. पाऊस येतोय म्हणून ही गाडी घेऊन आपली दुसऱ्याची आलो या. आणि हिला काय प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट सांगा म्हणून काही नियम नाही. आम्हाला बाहेरची माणसं शब्द सुद्धा बोलू देत नाही ती, लगे हर गोष्टीला मदत करते ती. आणि घरातलं एक आहे आमच्या असलं. हा आता चाललोय एका ठिकाणी कार्यक्रम आहे, तिकडे बोलवलंय आम्हाला. तिथं गेल्यानंतर कळल तुम्हाला आम्ही कुठं गेलोय, कुठं कार्यक्रम होता, कुठं काय. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू जर तशी सोय असली तर बरं का. म्हणजे पाऊस चालू आहे म्हणजे आता कसं होतंय कसं नाही तिथं अजून काय माहिती नाही, कारण अजून आम्ही सध्या चाललोया त्यामुळं काय माहिती नाही तिथं नेमकं कसं आहे, कशाची सोय आहे, कशाचा कार्यक्रम आहे, ही सविस्तर तुम्हाला आम्ही नंतर सांगू. आता चाललोय बघा, म्हणजे आलोय आता आम्ही. हा, निदान कुठं आलोय आपण?
तासगाव.
तासगाव पशी आलोय बघा आम्ही. अजून हिथनं मोहर कुठे शे कार्यक्रम गाव नेमका
लांब आहे.
लांब आहे म्हणजे तरी कार्यक्रम आहे बघा तीन वाजता आहे, तीन तीन साडेतीनच्या दरम्यान कार्यक्रम आहे तिथं. दिवसाबरोबरच कार्यक्रम ठेवलाय आणि सगळेजण बरेच जण येणार आहे तिथं कार्यक्रमाला. आणि आमचं म्हणजे पाऊस चालू असल्यामुळे एवढं काय फिक्स नव्हतं आणि आपल्याकडे गाडी नाही ह्यांना तोपर्यंत एकाच फोनवर ह्यांना गाडी दिली, कारण तशी माणसाची किंमत असते पण घरातली लोक किंमत देत नाही ना आपल्याला तशी. सकाळी बिचारीनं सहजच हात मुरगाळला ह्यांचा, ही बोट ही आधीच त्यांचा हात दुखतोय, ही बोट अशी मुरगाळली उलटी. हा हिला बोलावं तरी काय नेमकं. हा माणसं मोहरा गेली का अजून माग ठो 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 शिमगा करती या. हिला कुठल्या बी चांगल्या कामाला जावा वाईट कामाला जावा हिचं कायमच तसं असतं. कधी माणसाला कुठल्या चांगल्यावानी जाऊ देत नाही, चांगल्यावानी ही करू देत नाही. मग हिला सांगायचंय कशा पायी? हा तर मित्रांनो ही बघा, ही मी घातलंय बाई असलं मोत्याचं, कसं दिसतंय हे बी कमेंट मध्ये सांगा. ह्याच्यावर तसलं कानातलं घालायचं असतं म्हणते ती, पण मी काय घातलं नाही. जाऊ दे, हे आमचं रोजचंच आहे. आणि ह्यांच्या पायात काय लेना टायचं काय सोडायचं नाही. ही मग काय अशीच म्हणते मी सांगल तसंच वागायचं, मी बस म्हणाल तसंच बस, उठ म्हणाल तसंच उठ. अह आता आपण पण ठरवलंय आपल्या मनाला येईल तसं वागायचं. ती कशी वागतेत ना त्यांच्या मनाला येईल तसं. हा बुलट माझीच आहे, तपलीच आहे, स्वतःचीच आहे म्हणती ती. हा मग आम्हाला काय अपेक्षा आहे का नाही त्या? मला तर कुठली वस्तू नको आहे, कुणाचं काय नको आहे, मग मला एवढी पण अपेक्षा नको थोडीफार बी. हा जवा तवा ह्यांचाच मीपणा मीपणा ह्यांचाच गाजवायचा. मला कुटर पाहिजे, कानातलं पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, सारखं ते भांडून घ्यायचं. भांडून नाही, मी मला जेवढं मिळतं ना तेवढ्यात मी समाधानी आहे आणि तेवढ्यातच मी राहण्याचा प्रयत्न करते, माहितीये का? मला जर भांडून मला हीच पाहिजे म्हणून मी कधी भांडून घेत नाही. आणि माझं असं आहे, मी भांडत नाही म्हणून मला आपोआप सगळं मिळतं, माहितीये का? ही जगात भांडत बसलं ना एवढी फुटकी कवडी बी मिळायची नाही. आणि बरोबरच आहे, ती म्हणते ती का नाही, लढून सौभाग मिळवावा, रडून नाही. आणि हिला रडून मिळवायची सवय आहे, त्यामुळे हिला आता तर ठरवलंय सगळ्यांनी, हिला काय कुटर घ्यायची नाही. हिनं लय म्हणजे लय गोंडा केला ह्या बारीच्यानं. बुलट काय ती नुसती ही आवाज मारायला नीट नीटकी बुलट, माझी बुलट आहे, माझी बुलट आहे करतोय नुसतं. आणि तिच्यात काय एवढं किती माणसाचं बळ तिच्या अंगात शिरलंय ती काय माहित नाही, पण ताकद माहित आहे तिच्या अंगात आहे. एक गाडी दुमता करते ती. हा म्हणजे हिची ताकद कसली बघा की. हिला वाटतं माझ्या हाताखाली समध्याने वागावा, आ धीरानं नवऱ्यानं माझ्या हाताखाली वागावं वाटतं. नवऱ्याला सुधीक नमत नाही ती, इस्कन दुस्कन देऊन देऊ पळती या, नवऱ्याचा पिट्टा पाडती या भांडून भांडून. हिच्या म्हणजे ती मला तर वाटते तिच्या टकोरी परिणाम झाल्यासारखी करायला लागली ही. द्याव करा धराम करा, हिचं काय मुंग्याचं जिरत नाही त्या, तिच्या मनाला येईल तशीच ती करणार. हा कुणी सांगितलं हिच्यासारखं वागायला? तिला तिला काय वाटतं की आपण जसं म्हणतोय तसंच झालं पाहिजे, आपल्या इशाऱ्यावर घर नाचलं पाहिजे. हिच्या इशाऱ्यावर घर नाचायला ही काय घरातली ही कारभारीण लागून गेली काय? आणि तिला वाटत असेल माझ्या माझ्या हातात सगळा कारभार पाहिजे, माझ्या हातात कारभार पाहिजे. हा हिच्या हातात कारभार देतो की म्हणजे दिवसात आम्हाला बोंबलाय लावल, ठो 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 बोंबला म्हणेल, रोजचा शिमगा आमचा आणि रोजचीच वळी होऊन बसल आमची. तिला आनंद वाटेल मग, हा तिला लय आनंद वाटेल रोजचा शिमगा रोजची होळी आमची झाल्यावर ना. आणि तेवढीच तिला मजाच बघायची, आमचीच मजा बघायची तिला. तू आमची मजा बघाय बघू नकोस, तुझी बी मजा घ्यायची कशी आम्हाला चांगलंच ठाव झालंय आता. जशाच तसं वागायचं. तुला लय तू लय गुरमीत वागतीस ना, हा लय गुरमी तुझ्या अंगात, मीपणा ठुचून ठुचून भरलाय तुझ्या अंगात, मीपणा तुझ्या अंगात. स्वतःला काय कमीपणा आणि सरतापणा नकोच म्हणती, दुसऱ्याने सरायचं, दुसऱ्यानंच कमीपणा घ्यायचा. हा दुसरी कमीपणा घेत नसते ती, कायम कायम नसते ती घेत ग. एकदा एकदा घेऊन बघितला मी कमीपणा आम्ही, पर आता नसतो घेत आम्ही.
पोरे किती वरडाली बघ तिकडे शाळा या कॅमेरा कसली वरडाली,
पोरं बघा काही शाळा इकडे सलीची आहे ती काही सलीला गे चालली ती बहुतेक कुठल्या तर देवाला महादेवाला वरडते तीच वरडते ती दोघा ती टेम्पोतनं पुरी येते बरं काय, पोरांचा टेम्पो गेला माग बाय करते ते दोघा ती पुरी देवाला चालले ते.
लय बेकार वरडती ती पोरी सुद्धा वरडायला पडत नाही त्या.
आज शेवटचा सोमवार आहे.
दाखव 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 जवळ दाखव.
बघा काच खाली घेते पुरी कशी ओरडते, बाय बाय. पुरी म्हणते अरे फोनवरची कोणतरी आहे.
हो
तर पोरं बी सलीला चालले ते. शेवटचा सोमवार आहे आज, शेवटचा सोमवार, आज पोळा, बैल पोळा.
बाय बाय.
तर सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळीजण पोरं बाय बाय करायला लागले ती बघा. त्यांना म्हणजे ती माग बसली तुला बघत त्यांचं म्हणणं कॅमेऱ्यात काय चाललंय यांचं. पुन्हा म्हणते ती खिडकी उघडल्याला काही मोबाईल वरचीच कोणतर आहे ती, मोबाईल वरची नाही ती युट्यूब वरची आहे ती. म्हणजे लक्षाला की बघितल्या बघितल्या समोरासमोर आपल्याला तर एवढं लक्षात येत नाही, त्यामुळं त्यांना बी तसं होतंय कन्फ्युजन पोर असते. आणि जास्त करून मोबाईल वरती पोरच असते ती बघा. सुट्टी असली आई वडिलांचा मोबाईल मोकळा दिसला आधी बघत बसायचं. नाही निदान काय मोठं जरी नाही व्हिडिओ युट्यूबचं बघितलं ना, बारक्या रील तरी अशा वर ढकलायच्या बघते ती, आणि त्याच्यावर चेहरा ओळखीचा लगेच ते मी काय म्हणते मोठ्या माणसांपेक्षा ते बारक्या पोरांच्याच लय लक्षात राहतं आणि लगेच ध्यानात ठेवते ती. जाऊ द्या सगळ्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे तर काही बैल पोळा नसतो बघा, आमच्याकडे आखाड महिन्यातला बिंदूर होऊन गेला, म्हणजे आमच्याकडचा बैल पोळा आम्ही त्यालाच म्हणतो, ते आमच्याकडचा होऊन गेला. आता तिकडं काही निम्म्या भागात म्हणजे माझ्या माहेराकडे ही तिकडं बैल पोळाच असतो बघा. तर ज्यांच्याकडे बैल पोळा आहे त्यांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण शेवटचा सोमवार त्याच्या पण सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महादेवाचं दर्शन कुणी कुणी घेतलं कुणी कुणी नाही ती पण कमेंट मध्ये सांगा. आज आमचं महादेवाचं दर्शन ह्या सोमवारी होतंय का नाही काय माहिती नाही, बघू वाटायला एखादा महादेव दिसला तरी महादेवाचं मंदिर जाऊन सहजासहज दर्शन घेऊन येऊया म्हणते मी यांना, कारण शेवटचा सोमवार आहे आणि श्रावण सोमवार सारखा सारखा येत नसतो, वर्षातून एकदाच येते. तर आणि ह्या वेळेस म्हणजे वेगळं म्हणजे काहीतरी वेगळं विशेष आहे बरं का. ह्या वेळेस पाच सोमवार पडले तर ह्या वेळेस श्रावण सोमवार, आणि सुरुवातीच श्रावणाची सुरुवात पण सोमवारनच झालती आणि आज शेवट पण सोमवारनच होणार आहे. आणि आता ज्यांनी कोणी श्रावण पाळला होता त्यांना आता उद्या जी जी लय आतुर असते ती का नाही म्हणजे अं, ह्याला काय हो करीला, त्यांचा आता उद्या चंगळ आहे. म्हणजे आता उद्या कर, आज पोळा, उद्या कर, त्यांची काय काय जण आनंदात असते ती. मला काय आम्हाला काय नाही, मला तर काय नाही बघा, ह्यांचं असतंय पण ह्यांनी पण आता सहा महिने कंट्रोल केलाय म्हणते, तर बघू आता कसं करते ते. आम्हाला तर काय नाही, मला नसलं तरी चालतं बघा, ते अंडी मटन चिकन मकन मग काय नसलं मला खाऊ वाटत नाही. आणि पहिल्यापासून म्हणजे मी.
त्याच्या नादिष्टच नाही. म्हणजे माझं मटणाचं हे व्हिडिओ येत असतील तर ते फक्त मनोरंजनासाठी, मटणाचा बेत लय केलंय, रगील जार केलंय, ते फक्त म्हणण्यासाठी असतं. मला त्याची आवड नाही बरं का. घरात आमचं इकडचं लोटवाडीचं कुटुंब लय हौशी आहे बघा, अंडी मटणाला, चिकनला.